नाही आणि ह्या तळावरती सेवेला आलाय. मग मामाने त्याला निहाळलं आणि नंतर मामा या भरमाला म्हणतात की माझ्या तळावर सेवा करायला जे कोणी येतात ना ते आंधळे असतात, पांगळे असतात, रोगी असतात, अज्ञानी असतात, अशी सगळी लोक माझ्याकडे सेवेला येतात. तू तर चांगला खाऊन पिऊन दष्टपुष्ट दिसतोय, निरोगी दिसतोय, तू कसा काय सेवा करायला आला? मामांनी असं विचारलं खरं, पण भरमानी उत्तर द्यायच्या आधीच मामांच्या जवळ त्यांचे एक निष्ठावान असे भक्त पहिलवान लकाप्पा बेकिरे तिथं बसले होते. हे लकाप्पा बेकिरे मामाला म्हणतात की मामा असू द्या, आप्पाच्या वाडीच्या हलसिद्धनाथानं सेवेला हे पोरगं पाठवलंय, सेवेकरी पाठवलंय, ठेवून घ्या. आप्पाच्या वाडीच्या हलसिद्धनाथाचं नाव घेतलं की मामानी या भरमाला सेवेला ठेवून घेतलं. भरमा सेवेला राहिला. सेवेला राहिल्यानंतर पावसाळ्याच्या शेवटी मामांच्या बकऱ्या कर्नाटकातून आदमापुरात माघारी आल्या आणि आदमापुरातून सुरपलीच्या भागामध्ये गेल्या. त्या ठिकाणी गेला असताना हा जो भरमा आहे ना, त्या भरमाचा भाऊ आणि मेवना त्याला नेण्यासाठी तळावर आले. आता या भरमाच्या गावाकडची जी लोक होती, घरची जी लोक होती, ती भांडकुदळ स्वभावाची होती, आरे तुरे करणारी होती आणि मामाला असलं काय चालत नाही. बराच वेळ मामाचा त्यांचा संवाद झाला खरंय, पण त्यांचं ते बोलणं, त्यांचं ते भांडण करण्याची वृत्ती बघून मामाने त्यांना खडसावून सांगितलं, रे मी हातामध्ये कांकण घालून वागणारा धनगर आहे, म्हणजे मी सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन वागणारा धनगर आहे, मला असलं चालणार नाही. स्पष्ट सांगितलं, ते निघून गेले. त्याच्यानंतर हा भरमा मामांच्या बकऱ्या राखू लागल्या. लक्षात घ्या बरं, मामांच्या बकऱ्या राखणं एवढं सोपं नाही माई बापा. आपल्याला वाटतं सगळं सोपं आहे, त्याला काय उठायचं, चांगला नाश्ता करायचा, पोट भरून जेवायचं, दिवसभर रानोमाळ फिरून बकऱ्या राखायच्या, माघारी यायचं, चहा प्यायचा, कीर्तन ऐकायचं, जेवायचं, निवांत झोपायचं. असंच वाटतं की नाही आम्हाला? पण लक्षात घ्या, दिसत तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. लक्षात घेत चला, जसं दिसतं ना तसं अजिबात नसतं. माझ्या मामांच्या बकऱ्या राखणं एवढं सोपं नाही माई बापा. अरे लवकर उठावं लागतं, सगळं आवरावं लागतं, बकऱ्या घेऊन रानो माळामध्ये जाऊ, रानामाळामध्ये जाऊन त्यांना चारून आणावं लागतं. ऊन, वारा, पाऊस, थंडी सगळे आघात सहन करावे लागतात.